नमस्कार, सुवर्णास किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आज आपण शिल्लक राहिलेल्या चपात्यांपासून मस्त रेसिपी बनवूया. तर हे बघा, सकाळी संध्याकाळच्या आपल्या चपात्या शिल्लक आहेत, त्याच्यापासून आपण मस्त चटपटीत रेसिपी बनवू. तर त्यासाठी काही तयारी आधीच करायची आहे, जसं की कांदा कट करणं. ह्या मिरच्या तोंडी लावण्यासाठी तळून घेणार आहे आणि ह्या आपल्या चिवड्यासाठीच्या आधी मिरची कट करून घेते. यानंतर 2 कांदे सुद्धा कट करून घ्यायचे आहेत. लांब लांब स्लाइस करून घेत आहे, तुम्ही बारीक सुद्धा कट करून घेऊ शकता, तुम्हाला आवडेल तसा कट करू शकता. मी इथे लांब कट करत आहे, तुम्ही स्क्वेअरमध्ये किंवा बारीक सुद्धा कट करून घेऊ शकता.
अगदी पटकन आपली रेसिपी बनते 10 मिनिटामध्ये. तुम्ही फ्रेश चपात्यांपासून सुद्धा हा नाश्ता बनवू शकता. काल आपण मस्त एकदम व्हेज बिर्याणी बघितली होती. तर खूप छान झाली होती. तुम्ही सुद्धा आपला व्हिडिओ जाऊन बघू शकता आणि एक वेळेस नक्की ट्राय करा, खूप छान बनली होती. चला तर मग बेसिक तयारी झालेली आहे. आता आपण पटकन फोडणीची तयारी करू. चला तर मग गॅसवरती कढई ठेवायची आहे. 2 ते 3 पळी तेल घालायचं आहे. आता तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं. चला तर मग पटकन स्क्रीनवरती डबल टॅप करा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. Praful Karande said hi. हाय तुम्हाला पण.
त्यामध्ये कढीपत्ता असेल तर आवर्जून घाला. मी आणायला विसरले. चला तर मग तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचे आहे. मोहरी टाकून बघायची. तर तेल थोडं छान कडकडीत गरम झालं की यामध्ये आपण बाकीचं साहित्य घालूया. चला तर मग पटकन स्क्रीनवरती डबल टॅप करा. तर काल आपण एकदम मस्त अशी व्हेज बिर्याणी बघितली होती आणि खरंच खूप छान झाली होती, सर्वांना खूप आवडली. तुम्ही सुद्धा एक वेळेस नक्की ट्राय करा. हे बघा, तेल छान तापलेले आहे. मोहरी घालायची, मोहरी छान तडतडू द्यायची आहे. RK Gujarati said hi. हाय तुम्हाला पण, कसे आहात? तर मोहरी घातलेली आहे. आता मोहरी छान तडतडू द्यायची, त्यानंतरच यामध्ये जिरे घालायचे आहे. कढीपत्ता आवर्जून घाला, मी आणायला विसरली. तर आता मोहरी छान तडतडली की यामध्ये घालायचे आहे एक चमचा जिरे, एक छोटी वाटी शेंगदाणे आहे. आता गॅस थोडा कमी करायचा आणि शेंगदाणे छान तडतड आवाज करेपर्यंत परतून घ्यायचे. हे बघा, छान फुटायला लागले की आता यामध्ये घालायचे आहे आपण कट करून घेतलेली हिरवी मिरची. 5 ते 6 चपात्या आहे, त्या अंदाजाने हिरवी मिरची घातली आहे. आता हिरवी मिरची थोडी तडतडली की यामध्ये घालायचा आहे आपण कट करून घेतलेला कांदा.
आता कांदा छान गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे, एकदम सॉफ्ट करायचा आहे. फुल गॅस कराल तर कांदा करपून जाईल आणि हार्ड होईल. तर मीडियम गॅसवर छान सॉफ्ट करून घ्यायचा आहे. चला पटकन स्क्रीनवरती डबल टॅप करा. चला तर मग कोथिंबीर कट करून घेते. यानंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं. आता यामध्ये आपल्या चपात्या आहेत त्या थोड्या सॉफ्टच आहेत अजून, काल संध्याकाळी बनवल्या होत्या. तुम्ही फ्रेश चपात्यांपासून सुद्धा बनवू शकता, इतकं छान लागते. तर बाजूला आपला कांदा परतून होत आहे तोपर्यंत चपात्यांचे तुकडे करून घ्यायचे आहे. या पद्धतीने थोडे थोडे तुकडे मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचे. जर चपात्यांचे काठ कडक झाले असतील तर ते काढून टाका. हे नरम आहे त्यामुळे घालते आहे. आणि तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही ताज्या चपात्या बनवून सुद्धा हा चिवडा करू शकता. तर तुम्ही याला काय म्हणता हे कमेंट करून नक्की सांगा. तर हे बघा, कांदा थोडा सॉफ्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. तोपर्यंत आपण हे मिक्सरला फिरवून घेऊ. आता थोड्या नंतर एकाच वेळेस एवढं मावणार नाही, त्यासाठी दोन वेळेस मिक्सरला फिरवून घेते. तर आपला कांदा सॉफ्ट होत आहे तोपर्यंत मी मिक्सरला चपात्यांचा चुरा करून घेते. हाताने सुद्धा बनवू शकता, परंतु वेळ लागतो, त्यामुळे मिक्सरला सोपी जाते.
हे बघा, या पद्धतीने आता कांदा थोडा सॉफ्ट झालेला आहे. आता यासोबतच आपण फ्रेश मटार घेतलेले आहे, हे घालून घ्यायचे. आता मटारसुद्धा यासोबत छान सॉफ्ट होते. आता हे प्लेटमध्ये काढून घेते आणि यामध्येच राहिलेल्या चपात्यांचे तुकडे करून घ्यायचे. खूप सोपी आहे आणि खायला खूप छान लागते. तुम्ही आजारी असाल तर चपाती खायची इच्छा नसेल तर या पद्धतीने तुमच्या चपात्यांचा चिवडा बनवून खा, तोंडाला चव येईल. मुलांना तर खूपच आवडतो. मुलं जर चपाती खात नसेल तर या पद्धतीने तुम्ही वेगवेगळ्या यामध्ये भाज्या घालू शकता आणि मुलांना खायला देऊ शकता. यामध्ये तुम्ही बटाटा, कोबी तसेच गाजर घालून तुम्ही या पद्धतीने असा चटपटीत चिवडा मुलांना बनवून देऊ शकता. तर चला हे सुद्धा मिक्सरला फिरवून घेते. तर हे बघा, अगदी झटपट बनते आणि खायला खूप छान टेस्टी लागते. आता आणखी मिनिटभर याला परतून घ्यायचं आहे. मटारसुद्धा थोडं सॉफ्ट झालेले आहे. कांदा आणखी मिनिटभर परतून घ्यायचा. RK Gujarati हाय, नमस्कार तुम्हाला पण.
तर हे बघा, कांदा छान परतून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचे आहे हळद, आणि कोथिंबीर. थोडी कोथिंबीर आणखी घालते, भरपूर कोथिंबीर घालायची, खूप छान लागते. आता हा चपात्यांचा चुरा घालायचा आहे. चुरा घालून झाला की व्यवस्थित मिक्स करायचा आहे. यानंतर यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. चपात्यांमध्ये थोडं मीठ घातलेलं असते त्यामुळे अंदाजाने घालायचं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ व्यवस्थित मिक्स करायचं आहे. यानंतर आपल्याला थोडंसं यामध्ये पाणी घालायचं आहे. कसं घालायचं, किती घालायचं ते सुद्धा सांगते. तर चला मग आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. तर हातावर थोडं पाणी घ्यायचं आणि फक्त पोहे खाण्याचे 3 चम्मच पाणी घातलेलं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता एवढं झालं की काय करायचं आहे, गॅस कमी करायचा. आणि यावरती झाकण ठेवायचं आहे.
फक्त 2 ते 3 मिनिट झाकण ठेवायचं आहे. आता आपलं याला वाफ येत आहे, तोपर्यंत आपण मिरच्या तळून घेऊ याच्यासोबत खाण्यासाठी. चला तर मग मस्त आपला झटपट चिवडा आणि तळलेली मिरची मस्त मेनू बनत आहे. तर काल आपली व्हेज बिर्याणी कोणी कोणी बघितली कमेंट करून सांगायचं आहे. बघितली नसेल तर जाऊन बघू शकता, खूप छान झाली होती. एक वेळेस चिवड्याला मस्त हलवून घ्यायचं आहे, खालीवर करून घ्यायचं. आणि शेवटी यावरती लिंबू पिळायचा आहे गॅस बंद करायच्या आधी. तर आणखी याला 2-3 मिनिट आपण छान वाफ द्यायची आहे, म्हणजे खूप छान टेस्टी लागतो. आता आपण आधीच मिरची कट करून घेतली होती, ती मिरची तळून घेणार आहे. हे बघा, मिरच्या कट करून घेतल्या होत्या, त्याच आता तळून घेते. यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. म्हणजे मिरची अजिबात तिखट लागत नाही.
मिरची पण तळून होत आहे आणि मस्त चटपटीत चिवडा सुद्धा बनलेला आहे. मिरची तळून झालेली आहे. यावरती वरून मीठ घालायचं. हे बघा, मस्त तोंडी लावण्यासाठी मिरची तयार आहे. आता आपण चिवडा बघूया. हे बघा, मस्त वाफ आलेली आहे. आता यामध्ये लिंबू पिळायचं आणि मिक्स करून घ्यायचं. एक नंबर मस्त फक्त 15 ते 20 मिनिटामध्ये आपला चपात्यांचा चिवडा बनलेला आहे. गॅस बंद करते.
उरलेला झाकून ठेवायचा, मस्त गरम राहतो. लिंबू. चला तर मग एक चम्मच घेते. मस्त गरमागरम चिवडा रेडी आहे. कोणाकोणाला आवडतो कमेंट करून नक्की सांगा. हे बघा चिवडा किती छान झालेला आहे. कोणाला आवडतो कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा छान छान मराठी रेसिपीज बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग हा लाईव्ह इथेच थांबवते. पुन्हा भेटू अशाच छान रेसिपीसोबत. तोपर्यंत जय गजानन सर्वांना.